हे बघा, आता आम्हाला गावाला जायचंय. मी मम्मीकडून आले, आता मला ताईकडे जायचंय. माझी ताई धुळ्याला राहते. आता आम्हाला 2-3 दिवस तिथं जायचंय, म्हणून मला बॅग भरायची आहे. मी आता माझे कपडे ठेवून घेते आधी. हे माझे 4-5 ड्रेस ठेवलेले आहे मी. आता मुलींचे घेते. हे माझ्या दिशूचे ड्रेस आहे, हे लहान मुलीचे, मोठ्या मुलीचे ड्रेस ठेवते मी आता. तिचे ड्रेस याच्यामध्ये. हे बघा, आता सर्व कपडे बॅगमध्ये भरायचे मी काढून ठेवलेले आहे कपाटातून. आता पूर्ण मी बॅग भरते. आधी मी हनूचे कपडे ठेवते. आधी तिचे कपडे ठेवून घेते मी, त्याच्यानंतर माझे ठेवते. माझे हे ड्रेस आहे. त्याच्यानंतर आता दिशूचे ठेवते. 3-4 दिवस राहायचं आहे आम्हाला तिथं, त्याच्यासाठी मी एवढे कपडे घेते. आणि हे जे कपडे आहे ना, हे कपडे वरतीच मी काढून ठेवलेले आहे, त्यांच्या बॅगमध्ये नाही ठेवत आता. हे आम्ही जेव्हा बसमध्ये जाऊ तेव्हा घालून जातील हे दोघी जण. बाकीचे कपडे अजून ठेवायचे बाकी आहे, नाईट ड्रेस वगैरे मुलींचे. बॅग भरून झालेली माझी. आता मी आमच्या तिघांचे ब्रश घेते, कोलगेट घेते, क्लचर माझं आणि कंगवा घेते. मला आठवण पाहिजे म्हणून मी बॅगवर सगळं रेडी ठेवते हे, म्हणजे मला छोट्या पर्समध्ये ठेवता येईल माझ्या. आता आमची पूर्ण तयारी झालेली आहे, मी पूर्ण तयार झालेली आहे. आता चला तर निघूया गावी जाण्यासाठी ताईकडे.
आम्ही ताईकडे जाण्यासाठी रेडी झालेले आहे. आपण कुठे चाललोय दिशू?
मावशी झाली.
आमची पूर्ण तयारी झाली आहे जाण्यासाठी ताईकडे. आपण कुठे चाललोय अनु?
मावशीच्या घरी.
आता आम्ही पोहोचलोय धुळ्याला. आता आम्ही आधी पहिले देवीचं दर्शन घेऊया, एकविरा मातेचं. एकविरा मातेचं आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही ताईच्या घरी जायसाठी निघतोय, पूर्ण फॅमिली. फायनली आम्ही आमच्या ताईच्या घरी पोहोचलेलो आहे धुळ्याला. चला तर आपण होम टूर करूया. ही बघा, ही माझी मोठी ताई आहे. हे माझ्या ताईचं घर आहे पूर्ण. हे बघा, हे किचन आहे ताईचं. हा पूर्ण भांडे ठेवण्याचा पॅसेज आहे ताईचा.
हा बेड आहे.
No.